फक्त खर्च आहे पण तुमच्या मागे ताण राहणार नाही. असं काय तुमचे काय प्रश्न?
तर फ्रँचायसी घ्यायला खर्च काय येतो साधारण, हे जर बनवायचं असेल एखाद्या कंपनी?
त्या देहाची फ्रँचायझीला हे 2-2.5 लाख रुपये घेतात. पण आता आम्ही म्हणलो तर आमच्याकडे टेबल आहे, खुर्ची आहे, तर त्यांनी नाही दिलं टेबल खुर्ची. आम्ही म्हणलो कॉम्प्युटर आहे, ते म्हणजे नका कॉम्प्युटर. म्हणलं ऑलरेडी सिस्टम आमचं आहे, तर ते म्हणले ते खर्च कमी आहे. असा खर्च आहे, हे दिसतं तेवढाच खर्च. म्हणजे रॅक तर आपण काहीतरी फर्निचर करणारच असतो ते आहे, फक्त थोडासा एक 50,000 वाढत असेल. त्यांचं म्हणणं आहे की राऊंड टेबल घ्या. मग राऊंड टेबलमध्ये त्यांच्याकडे शेतकरी आला की बसला पाहिजे, त्यांनी हे केलं पाहिजे, विचारलं पाहिजे, मग दिलं पाहिजे. डायरेक्ट त्याला तिथूनच असं नका मागायला लावू, असं त्यांचं म्हणणं आहे. असं आहे. देहाच्या बाकीच्या बी सोयी सुविधा आहेत, त्यांचं व्हिडिओ कॉल आपण करू शकतो. डायरेक्ट शेतातनं केला तरी ते मग मार्गदर्शन करतात. अशी पण व्यवस्था आहे त्यांची.
त्यांचं सगळं
बनवा.
असं आहे. तुम्हाला तिथं काय करायचं असेल किंवा कसं करताय ते आपण ते पण करू
तो माल ना खपला बिपला तर
जितके लोक येतात तितके मी त्यांचा डिस्काउंट
शकतो. तर तुमच्याकडे काजू आणि आंब्याचं जास्त हे आहे. ते सिंधू रत्न पण बंद झाले ना आता,
त्यांचा नंबर विचारला का?
खराब झालं तर.
बंदच आहे.
तर ते होणार आहे वाटतं सुरू काय ते नंतर.
एक्सपायरी असते
तर ते झालं तर ते 70-80% तुम्हाला एक फायदा आहे.
बरोबर. त्यांच्या मार्फत
हा म्हणजे PMFMEचं 35% आणि ते काय 40% ना. मग त्यात तुम्ही गोडाऊन आणि तुमचं काजू चांगलं होऊ शकतं. पण ते आता बंद झाले तरी तुम्ही घेतलं नाही, मग आता परत चालू व्हायची कशाला आपण वाट बघत बसायचं. चालू होते त्यावेळेस घेतले नाही आपण सगळ्यांनी.
सर. आणि एक्सपायरी झाली तर मालाची ते घेऊन जातात.
हा ते घेऊन जातात सगळे. हा ते म्हणजे त्या आपलं काहीच नाही, आपण फक्त पैसे लावायचं काम आहे, त्यांचं नियोजन आहे सगळं.
हां.
ते एक्सपायर होत आले की त्या सॉफ्टवेअर सगळे कळतं, ते घेऊन जातात. तर आपण पैसे कसे लागतात आता समजा,
ते ऑर्डर प्रमाणे माल पुरवतात तिथं.
हा त्या मुलांचंच काम आहे सगळं, ऑर्डर द्यायची वगैरे, हे का आणायचं काय लागतंय. फक्त कसं आहे, दिसतं 10 लाख दिसतात, पण ते तसं नसतंय. ते 10 लाखात संपल्यावर तुम्ही नाही ना आणणार, ह्यातले सगळ्याच एका वेळेस संपणार नाही ना. असं फक्त सांगायचं समजा कांद्याचं बियाणं आहे तर कांद्याचं बियाणं आणतात, तुम्हाला तर गव्हाचं बियाणं आहे तर गव्हाचं बियाणं तुम्हाला वेगळे पैसे द्यावे लागतात ना. असं सगळं राहतंय. म्हणजे तुमचा जसा व्यवसाय वाढत जाईल तसं ते पैसे लागतात.
मग ती मुलं म्हणजे दुकाना दुकानावर जाऊन ऑर्डर घेतात का फोनवर आपण द्यायची असते?
नाही ते इथंच असतात ना.
इथंच.
हा इथं ते द्यायला सगळे त्यांचे हो हो, त्या पेमेंट
त्यांचंच असतं, त्यांचं पेमेंट वगैरे
फील्डवरती त्यांची माणसं वेगळी आहेत.
वगैरे त्यांचंच आहे, पेमेंट वगैरे त्यांचं ते देतात.
फक्त हा सेटअप कंपनीने करायचा.
सेटअप आपण ऑफिस भाडं, लाईट बिल आपण द्यायचंय. आणि आपण तुम्ही जर थांबला तर तुमच्या विश्वासावर लोक येणार आहेत ना, त्या दोन पोरांचं नाही ना असं.
ऑफिस
बरोबर. त्यांची फील्डवर माणसं आहेत,
हो हो, माणसं आहेत, 10 माणसं ते नेमू शकतात, त्यांना कमिशन बेसिस आहे. मग त्या लोकांबद्दल
ते फक्त काय माल वगैरे पोचवतात, काय असं ते ऑर्डर फार्डर.
नाही नाही, ऑर्डर काय
ऑर्डर घेतात आणि माल पोहोचवण्याचे.
असंच त्या शेतकऱ्यांना आता समजा अरे तुमच्याकडे सगळेच हे नाहीत ना, आता तुमच्याकडे भाजीपालावाले आहेत आमच्याकडे, भाजीपाल्याला जाणं तुला काय गरज पडली मग तू म्हणतो आम्हाला सर्व्हिस मिळते तर या दुकानात असं.
मार्गदर्शन करा.
आता कसं आहे, शेतकऱ्यांना फायदा झाला तुमच्या सगळ्या, कुठला व्यवसाय असू द्या, तुम्ही मोठं काजू फॅक्टरी टाकली आणि तुमचं तुम्हीच बघत असला तर मग ते शेतकऱ्यांना पण वाटणार नाही माझी कंपनी आहे. आता लांजा तालुक्यात आम्ही सुरू केलं होतं, पहिल्या वर्षी त्यांना आम्ही काजू खरेदीला पैसे पण दिले होते.
दुसऱ्या वर्षी मग ते म्हणले की आम्हाला तर समजा दिवाळीला किंवा गणपतीला लागतात तेवढेच पैसे द्या. सगळ्यांनी तेवढेच पैसे घेतले आणि ज्यावेळेस भाव वाढला त्यावेळेस त्यांनी सगळ्यांनी विकला. म्हणजे कंपनीचा ग्रुपचा असा फायदा आहे. तुमचा विश्वास तयार झाला तर तुम्ही दुसऱ्यांना लगेच जो रोख पैसे देतो त्याला देताय ना तुम्ही. ग्रुपची ताकद काय आहे की तुम्हाला माहिती आहे आपला विकला जाणार आहे, पैसे येणार आहेत, तर तुम्ही काही काळजी करायची गरज नाही. तर ते दुसऱ्या वर्षी कर्ज घ्यायची पण गरज जास्त पडली नाही. मग असा हा ग्रुपचा आणि एकीचा फायदा आहे ह्या कंपनीचा म्हणजे.
टीमवर्क आहे.
हां, पैसे तुम्हाला कुणाला मिळणार नाहीत लगेच, तर तुमचं काय येण्याचं सोर्सच उभं राहिलं नाहीत ना. ज्यावेळेस तुम्ही उभं राहील तुमचं गोडाऊन, तुमचं स्वतःचं युनिट, किंवा त्यात तुम्ही वेळ देणार आहे, तो जास्त वेळ देईल त्याला आपण हजेरी पगार असं देऊ शकतो. तर त्यांनी सगळी जबाबदारी घ्यायची. आता मी इथल्या ह्या खत औषध जबाबदारी घेतली तर मग माझं काम आहे ते की मी किती वेळ द्यायचं, कसं नियोजन करतो त्याच्यावर असं आहे. आता मका खरेदी आम्ही करतो तर त्याला वेगळी टीम असते, त्यांचं काम आहे कुठं आहे मका बघणं, हे करणं, चांगलं करणं, फायदा असं आपल्या शेतकऱ्याचा फायदा होतो. तुमच्याकडे भरपूर म्हणजे अडचणी आहेत, म्हणजे जेवढा धंदा करायचा चान्स आहे. तुमच्याकडे पशुखाद्य आहे, पोल्ट्री आहे, तिकडे येत नाहीत आणखी. तिथं आमच्याकडे स्वस्त असते, पण तिथं जर कांदा आमच्याकडे, आता तुमच्याकडे कांदा कसा किलो आहे?
40,
आमच्या इथं 10 रुपये किलो आहे.
20, 40, 30, 40.
हां, लिंबू कितीला आहे?
5 रुपये. 5 रुपये.
5 रुपये. हे तर 20 रुपये किलो आहे. 20 रुपयामध्ये 22 लिंबू बसतात.
हा.
मग ते कसं आहे, तुम्ही आपले समजा तुमचं आमचं जर जमलं समजा, तर आमची गाडी तिकडे आले, तुमच्याकडे कांदा घेऊन येईल, तुमच्यातलं काय पाहत म्हणा काय असं जुळलं तर ते मजा आहे.
बरोबर.